या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यांचा जीवनपट संपवला आणि तो जीवनपट ऐकला की अंगावर काटा येतो. इंग्रज हे अत्यंत क्रूर होते. भर रस्त्यावरती क्रांतिकारांना झाडावरती फासावरती लटकवत होते. एका झाडावरती पंधरा पंधरा वीस वीस लोक फासावर लटकवत की ज्यामुळं बाकीचे लोक ते पाहून घाबरतील आणि पुन्हा बगावत करणार नाही असा त्यांचा मानस होता. आज या गोष्टीची आठवण येण्यामागचे कारण म्हणजे तुम्ही कधी जर पुण्याच्या मामलेदार कचेरीमध्ये गेलात तर प्रवेश करतानाच तुम्हाला डाव्या हाताला एक मोठं जुनं झाड दिसेल. त्या झाडाखाली आपल्याला एक समाधीस्थान किंवा स्मरणशिळा दिसेल. हीच ती जागा आहे जिथं नरवीर उमाजी नाईक यांना फाशीची शिक्षा दिली होती. तेथे असंख्य लोकांना फासावर लटकवलेलं होतं. आजही ते झाड त्या ठिकाणी तसंच उभं आहे. आजही ती समाधी आपल्याला पाहायला मिळते. ही घटना घडली होती तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी, म्हणजे आज त्यांचा स्मरण दिन म्हणजे पुण्यतिथी. आणि जर आपण त्यांच्या कार्याचा परिचय करून घेतला नाही आणि नरवीर उमाजी नाईक यांचं कार्य जर आपल्याला कळलं नाही तर आपण अत्यंत कृतघ्न होत असं मला वाटेल. हे सगळे समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. या देशावर प्रेम असेल तर निश्चितच ही माहिती तुम्ही शेअरही कराल. आता मी जी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती श्रावण पवार यांच्या लेखणीतून उतरलेली आहे. श्रावण पवार या लेखकाचा मी आभार मानून हा माहिती भाग सुरू करतो. सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्याच्या भिवडी येथे खोमणे कुटुंबामध्ये उमाजींचा जन्म झाला. स्वराज्याच्या पुरंदर किल्ल्याच्या रक्षणाची जबाबदारी हे खोमणे कुटुंब पार पाडत होतं आणि त्यामुळं ते त्याचे नाईक होते म्हणून त्यांना नाईक ही पदवी मिळाली होती. पुढे हेच नाईक त्यांचं आडनाव म्हणून रूढ झालं. तरुण वयातच त्यांना काही पारंपरिक युद्धकलेचं ज्ञान मिळालं आणि अगदी काही काळातच उमाजी या कलेमध्ये पारंगत झाले. सोबतच त्यांनी वडील दादोजी नाईक यांच्याकडून कुऱ्हाडी, तीरकमठा, गोफण, दांडपट्टा, तलवार, भाला अशी शस्त्र चालवण्याची कला अवगत केली. इंग्रजांनी पुरंदर किल्ल्यावरील नायकांना हटवून त्यांच्या मर्जीतल्या लोकांना तिथं ठेवलं. शिवाय इंग्रजांच्या अत्याचारामुळे उमाजीचे तरुण रक्त हे उफाळलं होतं. त्यांनी छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वराज्य परत पुन्हा आणेन अशी गर्जना केली आणि खुशाबा रामोशी, कृष्णा नाईक, बाबू सोलस्कर, विठूजी नाईक यांना बरोबर घेऊन इंग्रजी सत्तेच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवलं.
महाराष्ट्राच्या मातीतलं उमाजी नाईक हा एक देशातला पहिला वीर ठरला ज्यानं इंग्रजी सत्तेच्या मनात दहशत निर्माण केली. उमाजी नाईकांनी श्रीमंतांची लूट सुरू केली आणि त्या लुटीतून ते गरीब प्रजेला मदत करू लागले. उमाजींच्या असंख्य टोळ्या होत्या. या सर्व टोळ्या दाट जंगलामध्ये राहत असत. साधारणपणे एका टोळीमध्ये दोन ते पाच हजाराचं ती टोळी असायची, म्हणजे सैन्य असायचं. डिसेंबर अठराशे तीस ला उमाजींना आपला पाठलाग करणाऱ्या इंग्रज अधिकारी बॉईड आणि त्याच्या सैन्याला मांढरदेवी गडावरून बंदुका आणि गोफणी चालवून घायाळ करून त्याला पळतभुई थोडी केली, त्याला परत पाठवलं होतं. याच ठिकाणी त्यांनी काही इंग्रजांची कत्तल देखील केली होती. अठरा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी इंग्रजी सत्तेविरुद्ध एक जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला आणि त्यात त्यांनी नमूद केलं की लोक जे इंग्रजांच्या नोकऱ्या करतायत त्यांनी त्या सोडाव्यात. सगळ्या देशवासियांनी एकाच वेळी एकत्र येऊन जागोजागी गोंधळ घालावा आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये आवाज उठून अराजकता माजवावी. इंग्रजांचे खजिने लुटावे. इंग्रजांना शेतसारा आणि पट्टी देऊ नये. इंग्रजांची राजवट आता संपुष्टात येणार आहे, नव्हे तर ते आम्ही संपुष्टात आणणार आहे. त्यामुळं इंग्रजांना कोणीही मदत करू नये. तसं केल्यास आमचं नवीन सरकार त्याला शासन करेल. आणि असं सांगून एक प्रकारे त्यांनी स्वतःच्या स्वराज्याचाच पुकारच केला होता. गरिबांच्या मदतीला धावणारे आणि या देशाबद्दल प्रचंड प्रेम असलेले, मातीबद्दल प्रेम असलेले उमाजी हे जनतेचे राजे झाले. हा जाहीरनामा म्हणजे उमाजीने एक प्रकारे स्वराज्यच स्थापन केल्याचं प्रतीक ठरला. तेव्हापासून उमाजींना उमाजी राजे असे म्हणू लागले, याला रयतेचे राजे झाले. उमाजींच्या या अनपेक्षित खेळीमुळे बिथरलेल्या इंग्रजांनी आता मात्र भेदनीतीचा वापर करण्याचा मार्ग अवलंबला. इंग्रजांनी उमाजींच्या नावे भली मोठी बक्षिसं लावली आणि अर्थातच या मातीला गुणधर्म त्या पद्धतीने जवळच्याच लोकांना फितूर केलं. एका स्त्रीचं अपहरण केलं म्हणून उमाजींनी ज्याचा हात कापला होता तो काळोजी नाईक हा देखील सूड भावनेनं पेटला होता आणि तो उमाजींच्या विरोधात इंग्रजांना जाऊन मिळाला. दुसरीकडे नाना चव्हाण यानं देखील दहा हजार रुपये आणि चारशे बिघे जमिनीच्या बदल्यात इंग्रजांचे पाय चाटले. या दोघांनी उमाजींची सर्व खबर इंग्रजांना दिली आणि उमाजी आपल्याच माणसामुळं इंग्रजांच्या सापळ्यात अडकला. साधारणपणे डिसेंबर अठराशे एकतीस रोजी भोर तालुक्याच्या उतरोली गावात बेसावध असताना उमाजी इंग्रज अधिकारी जो होता मॉकिन टॉस याच्या हाती लागले. इंग्रजांनी त्यांची कसून चौकशी केली, परंतु त्यांच्या हाती काही विशेष लागलं नाही.
उमाजींच्या खेळ्यांमुळे जेरीस आलेल्या इंग्रजांनी जास्त विलंब न लावता उमाजी नाईकांचं बंड हे संपुष्टात आणणं गरजेचं असं वाटलं आणि त्यांनी तो निर्णय घेतला. न्यायाधीश जेम्स टेलर यांनी, अर्थात तो सत्ताही त्यांची आणि न्यायाधीश पण त्यांचा, या न्यायाधीश जेम्स टेलरने इंग्रजी सत्तेविरुद्ध उठाव केल्याबद्दल उमाजी नाईक यांना फाशीची शिक्षा सुनावली आणि दिनांक तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी पुण्याच्या खडकमाळाळी येथल्या मामलेदार कचेरीमध्ये जे झाड आहे त्या ठिकाणी झाडावरती त्यांना फासावर लटकवण्यात आलं आणि वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी उमाजींनी हसत हसत मृत्यूला आलिंगन दिलं. नरवीर उमाजी नाईक नामक महाराष्ट्राच्या या थोर क्रांती पर्वाला आनंदी वास्तूचा मानाचा मुजरा. आपणा सर्वांच्या वतीनं आपण त्यांना हात जोडून त्यांच्या पायाला वंदन करूयात आणि हा कार्यक्रम आवडला असेल तर शेअर करूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.